shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवीन वर्षातील पहिली एकादशी ही कामदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात एकादशी महिन्यातून दोन वेळा आणि वर्षातून चोवीस वेळा येते. कामदा एकादशी शुक्रवारी म्हणजे एकोणीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. कामदा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला शंभर यज्ञासमान फळ मिळते. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असल्याने याला कामदा एकादशी म्हटले जाते. हजारो वर्षाची तपस्या, मोठे दान इत्यादीपेक्षाही कामदा एकादशीचे व्रत जास्त फलदायी असल्याचे आपल्या पुराणात सुद्धा उल्लेख आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा केल्याने आपल्या प्र मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, अडचणी, वाईट शक्ती, इडापिडा, करणी बाधा, अलक्ष्मी घरातनं निघून जाईल आणि आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा तर येतो, पण आलेला पैसा हा टिकून राहत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा कोणत्या वाईट शक्तीचा प्रभाव असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता वास्तुदोष का निर्माण होतं? बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये भांडणं होतात आणि त्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये अपशब्द वापरत असतो आणि आपल्या घरामध्ये असणारा जे वास्तुदेवता आहे ते आपण चांगलं बोललो तरी तथास्तु म्हणतात, आपण वाईट बोलले तरी तथास्तु म्हणतात. म्हणूनच कधीही आपल्या वास्तूमध्ये चुकूनही वाईट शब्द हे वापरू नका. त्याचबरोबर पितृदोष का निर्माण होतं? तर काही विशेष तिथी असतात तेव्हा आपण आपल्या पितरांची सेवा करत नाही, आपल्या पितृंकरता काही दान करत नाही, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये पितृदोष हा निर्माण होत असतो. आणि त्याचबरोबर आपले जे ज्ञात अज्ञात शत्रू असतात, बरेच लोक आपल्या तोंडावर तर गोड बोलतात पण आपल्या मागे ते आपलं वाईट चिंतत असतात, त्यामुळे सुद्धा आपल्यावर दोष हे लागत असतात आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण कापूरबरोबर काही उपाय हे केले तर निश्चितच आपल्याला ह्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्यावेळेस करायचा आहे. म्हणजे आपण संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसात ही जी वेळ असते त्यावेळेस जर हा उपाय केला तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, कारण ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. आता काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीही चालणार आहे, कारण एकादशी संपूर्ण दिवसभर आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर कापूरदानी असेल तर ती घेतली तरीही चालणार. त्यामध्ये थोडेसे आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की भीमसेनी कापूरच वापरा, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे दूर करण्याचं काम, त्याचबरोबर ग्रहदोष हे सुद्धा दूर करण्याचं काम हे हा कापूर करत असतो. म्हणून आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन ते तीन लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन आपल्याला हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. ज्या लवंगा आणि वेलची आपण घेणार त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कारण कोणत्याही उपायाकरता जर आपण चांगल्या वस्तू वापरल्या तर त्याचा प्रभावसुद्धा चांगला हा होत असतो. तर आपल्याला ह्या तिन्ही वस्तू ज्या आहेत आपल्याला कापूरदानीमध्ये किंवा जी मातीची पंती आपण घेणार आहे त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि आपल्याला आपल्या देवघरामध्ये जाऊन बसायचं आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला देवाची पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा. आणि हा उपाय करताना आपल्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या आपल्याला खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, अलक्ष्मी आहे, दोष आहे, दारिद्र्य आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. म्हणून दरवाजे खिडक्या खोलायच्या आहेत आणि मग हा उपाय आपल्याला सुरू करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा हा कापुराचा धूर तयार होईल तेव्हा आपल्याला काय करायचं, काही वेळाकरता ही प पंती जी आहे ती आपल्या देवघरामध्येच ठेवायची. जेव्हा हा कापूर प्रज्वलित होतो आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर काही वेळाने आपल्याला ही पंती तिकडनं उचलायची आणि संपूर्ण घरभर आपल्याला हा धूर जो आहे तो फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला मग आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध ही पंती आपल्याला ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
जेव्हा आपण कापुराबरोबर मंत्र उच्चार करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अडचणीत, अलक्ष्मी आहे, ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात, नकारात्मकता नसते, त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. जर आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये असणारे सर्व दोष, दारिद्र्य, नकारात्मकता निघून जाऊन तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. आणि ज्या घरामध्ये धनाच्या देवीचं आगमन हे होत असतं त्या घरामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. म्हणूनच प्रत्येकाने हा उपाय आजच्या दिवशी करायचा. त्याकरता व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.